मित्रांनो, आता एक ट्रेंडिंगचा विषय, जी बैलगाडी क्षेत्रात चर्चेला उधाण आले, 1.5 कोटीची खरेदी, 1.5 कोटीची खरेदी किंवा मोठा विषय होणार, मोठा विषय होणार. तर मोठा विषय कोणता, तर आपण प्रत्यक्षात विलास पवार मालकांनाच विचारू, अर्जुनची नक्की खरेदी होणार आहे, विक्री होणार आहे का, कितीपर्यंत मागणी आली? बोला आता तुम्ही बोला एकदा.
मागणी आली, माझ्याकडे बी मागणी भरपूर आली आणि जगताप माझे मित्र खास जगताप शेटकडे मागणी 1-1.5 कोटीपर्यंत आली.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी त्या दिवशी बाईक दिली वाटतं तिथं, शेटला माहीत होतं जगताप शेटला.
हम्म. हा.
तर ते भरपूर मागणी, भरपूर लोक म्हणजे फोनवर फोन चालू असल्यामुळं काही मुंबईचे लोक 2-4 जणांचे फोन आले आणि जगताप शेटला भरपूर फोन आल्यामुळं त्यांनी सांगितलं की बाबा 1.5 कोटी मागणी माझ्याकडे आहे, तुम्हाला पुढचं काय ते बघा, मालकासंग बोलून बघा, आम्ही काहीतरी करू, असं चाललं होतं त्यांचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर म्हणून त्यांनी शेटनी बाईक दिली तिथं.
हम्म.
आणि आपल्याला काय, आपल्याला पैसा आला तर आपण देऊ शकतो.
काय तुमची काय अपेक्षा आहे, कितीपर्यंत तुम्हाला विकायला?
आपल्याला 1 कोटी 51 लाख रुपये यायला पाहिजे बैलाची.
म्हणजे 1 कोटी 51 लाख कोणी दिले तर तुम्ही त्यांना खुल्या मनाने नंदी द्यायला?
खुल्या मनाने बैल देणार, खुल्या मनाने बैल देणार.
काय आता करार तर संपतच आलाय, पण नंदी सहसा कोण देत नाहीत, काय कारण आहे त्याच्या मागचं?
हा करार संपत आला. काय आपली गरीब परिस्थिती आहे, आपलं काय, आपले लेकरं बाळ लहान लहान आहे, आपलं गरीब परिस्थिती आहे, आपला पैसा आला तर देऊन टाकू आपण.
आणि त्याच्यामुळे नंदी पण खरेदी करणार का?
हा, मी टॉपचा अजून खरेदी करून आणतो 10 लाख 20 लाख पर्यंत.
हा.
मी टॉप मध्येच बैल घेतो आणि टॉप मध्येच पळतो.
अर्जुनने एवढी भरपूर सारी संपत्ती पण कमवून दिली आणि तुमचं नाव पण वरपर्यंत नेलं. पण
नाव मी खाली बोर्डाच्या खाली माझं नाव येऊन देत नाही. मी लहानपणापासून वयाच्या 12 वर्षापासून मी मैदान खेळतो, अजून बी खाली नाव येऊन दिलं नाही मी.
हा
आणि मी 30, 50 ते 60 लाख रुपयाला बैलात मायनस आहे.
काय बोलता, पण
10-10 लाख, 10-10 लाख रुपयाचे वासरं घेतले, फेल झाले की आपले विकून टाकायचे.
सगळ्यांना तर बैलगाडी क्षेत्रात सगळ्यांना दिसून येते की विलास पवारांकडे भरपूर पैसा आहे, कारण का अर्जुन पण भरपूर कमवून देतोय.
नाही, लय गरीब आहे आपण, गरीब परिस्थिती आपली, आपण काही इतके लोकपती करोडपती माणसं नाही.
नाही काय सांगताल, बैलगाडी क्षेत्रात छत्रपती संभाजीनगरवरून भरपूर नंदी आहेत आणि
हा, मी माझं छत्रपती संभाजीनगर गाव नाही, माझं जालना जिल्हा अंबड तालुका आहे.
गाव तुमचं अंबड आहे, परंतु तिकडच्या नंदींना पण भरपूर किमती भेटायला लागल्यात.
हा, भेटते ज्याच्या त्याच्या नशिबाने भेटते.
तसंच आज
आता काल मीच खुद 2 व्यवहार केले रात्री 10-11 वाजता रात्री.
बैलगाडी क्षेत्र काय सांगता?
आमच्या बब्या डॉनवाल्याला कटारी, काय नाव कटारी आणि ते कटरे, सागर शेट कटरेला काल रात्री 9.5 लाख 10 लाख रुपयाला वासरू घेऊन दिला आदतमध्ये.
कटरे, सागर शेठ कटरे. हा
अक्षय पैलवानी एकदा आदत 10-11 लाखाला वासरू घेतलं.
काय सांगताल, आता क्षेत्रात हे एवढ्या खरेदी मोठ्या प्रमाणात का चालू आहे? का 9 नोव्हेंबरचं मोठं मैदान आहे?
9 तारीखच्या मैदानासाठी याच्यासाठी लोक त्यांना गोरगरिबाला पैसा भेटला, त्यांनी बी दिला बिचाऱ्यांनी, दिले सगळ्या लोकांनी. दोन तीन वासरू व्यवहार रात्री आम्ही भविष्यवाणी आम्ही 12 वाजता केला.
रात्री व्यवहार केला.
हा, फोनवरच असं रुपया कोणाचं काही घेणं नाही देणं नाही, प्रेमापोटी आपली. ते म्हणले बा मला पाहिजेच, तर दिला आपण घेऊन. आपले मित्र तिकडचे आदतवाले होते, दिला.
त्यांना.
आणि अर्जुन विषयी काय सांगताल? एवढ्या मोठ्या प्रमाणात किमती पण मागायला लागल्यात किंवा आपोआप पण यायला लागल्यात भरपूर क्षेत्रात.
अफवाचं काही नाही, पहिलाच व्यवहार चालू होतं. लक्ष दिवाळीच्या टायमाला भाऊशेवाळ्याकडे पार्टी होती.
हा.
तर ते व्यवहार चालूच होता भाऊशेवाळाचा आणि त्यांचा.
हम्म.
त्याची चर्चा वाढली, वाढत वाढत गेली.
हम्म.
तर मग जगताप शेटला बी फोन केले, जगताप शेटने बी सांगितलं वाटतं की बा इथपर्यंत बैल होईन काहीतरी, त्याच्या खाली काही होत नाही.
हम्म.
मला अगोदर शेटनी फोन लावून बोलले होते की असं असं भाऊ पार्टी आहे आपल्याकडं, काय करायचं काय नाही.
हम्म.
म्हणलं शेट तुमच्या मनाने बघा, सगळ्याचा विचार करून बसू, देऊ बैल, काय हरकत नाही.
हम्म. तुम्हाला काय वाटतं की 1.5 कोटीपर्यंत रक्कम मिळेल का?
1.5 कोटी 9 तारीखचं मैदानाला चांगला पायरा झाला तर 2 कोटी घेऊ शकतो मी.
हम्म. बघा, एवढा कॉन्फिडन्स पण पाहिजे मालकाच्यात की आपल्या नंदीने एवढं कमवून दिलंय की आपण 1.5 नाही 2 कोटीची पण अपेक्षा करू शकतो.
हा हा.
कारण का अर्जुनने त्यांचं बैलगाडी क्षेत्रात एवढं नाव पण केलंय.
आणि जर आल मी काही त्याच्या उपाशी नाही, पैसा आला तर देईन, नाही तर मी मला इथं काय घरासारखं आहे, मी कव्हर बी इथंच पळत राहीन.
हा, हा तुमचा भाऊचा आणि तुमचा संबंध दिसूनच येतं.
5 वर्ष एखाद्या 5 वर्षात एखाद्या पोरं मला घर बी घेऊन देते आणि राहीन मी इथं.
<laughs> एवढं प्रेम आहे.
हा
आणि अर्जुनने तुम्हाला तसं सांभाळ पण तुम्ही अर्जुनचा करताय, भाऊ पण घरच्यासारखा सांभाळ करताय अर्जुनचा.
हा, मी माझं मी राहतच नाही, एक एक महिना गावाकडे जातो.
हम्म. हम्म.
हे दोघं भाऊ म्हणजे ते असं म्हणत नाही की ते पाटलाचं बैल आहे म्हणून, अजिबात नाही.
हम्म.
अण्णा रात्री 5 वाजता रात्री दिवस रात्रभरातून 2-3 चकरा मारतात बैलाकडे, चारा टाकणं हे करणं, बापूचे वडील.
एवढी अर्जुनची काळजी घेतली तुम्ही.
त्याच्यामुळं कोणी आम्हाला काही अशी काळजी करीत नाही, विचारित बी नाही की बैल कसा आहे म्हणून.
आणि
मी गेलो तर उलट बैल तयार करते.
असं म्हणता येईल का की ह्याच पुण्याईचं फळ तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात.
बस, बाकी काय, आपण नीतिमत्ता आपली नीतिमत्तामध्ये खोट नाही, आपलं नीतिमत्ता चांगली आपली कोणाबद्दल बी.
हम्म.
त्याच्यामुळे आपण कोणाला काही वाईट बोलत नाही, वाईट वागत नाही कोणासंग, कोणाचा रुपया खात नाही. जे आहे आपलं ते देतो देव आपल्याला. त्याच्यामुळे आपले चांगले आईवडिलाची पुण्याने आपलं चांगलं चालू आहे.
आता fortunerचं मैदान आहे, कारण का एवढी प्रमाणात तुम्ही जे सांगितले की आत्ताच भरपूर 2-3 विक्र्या पण झाल्या, खरेदी पण झाल्या, तर ती ह्याच मैदानासाठी की 2-2 fortunerची मैदान आहेत?
हा, त्यासाठी चालू आहे. आदतचे वासरं त्यासाठी चालू आहे. दुसऱ्या 2-3 जणांनी तिकून बैल आणलीत खरेदी करून, ते fortuner मैदानासाठी चालू आहे, बाकी काय होणार.
हम्म. अर्जुनचं नियोजन कसं असेल fortunerच्या मैदानासाठी?
अजूनचं नियोजन अजून केलं नाही
अजून पण केलं नाही. 9 तारखेचा आतापर्यंत 50-60% तर पहिरं झाला असेल, तर काय सांगताल का बरं अजून नियोजन झालं?
नाही. हा, अजून नाही केला. 2 तारीख पर्यंत आम्ही करणार नव्हतो, 2 तारीखच्या पुढे नियोजन करू.
हम्म. का घरची गाडी पळताना दिसेल आपल्याला?
घरची गाडी पळणार होती, आतापर्यंत त्यांच्यावरच बसलो होतो, पण घरची गाडी आता ताईंना सांगितलं की दादाने पायरा केला, मला काही विश्वासात घेतलं नाही, असं नाही तसं थोडं बोलणं झालं आमचं.
हा. हम्म. हम्म. हा.
मग आता त्यांच्या मर्जीने त्यांना पळू दे, त्यांचा बैल आहे, आपण काही कोणी बैलाचे मालक नाही.
बरोबर आहे.
हा.
मग त्यानंतर 2 तारखेनंतरच आपल्याला अर्जुनचं नियोजन बघायला भेटेल.
जर आपणाला पहिरा टॉप मध्ये झाला तर अर्जुन पळणार आहे, नाही तर पळणार बी नाही.
हा. पळणार पण आहे.
हा.
कारण का सगळी तर वाट बघतात की अर्जुन fortunerच्या मैदानात नक्कीच काहीतरी कामगिरी करण, कारण का आतापर्यंत सगळा रेकॉर्ड बघता.
त्याचं नसीब जर असन तो काही बी घेऊन काही करू शकतो, कारण त्याच्यात धमक आहे, स्वतः धमक आहे.
काही करू शकतो.
आम्ही किती बोललो तर आमच्यात काही नाही, पण बैला धमक आहे की ते काही करू शकतो, काही इतिहास घडू शकतो आणि घडिणार.
घडवणार. आतापर्यंत ते इतिहास घडवितच आलाय आणि इथून पुढे पण 100%च घडवणार.
हा, घडिणारच.
आणि लय शांत उभा राहिला आता, काय विषय?
काय नाही, तेव्हा नंदीच तसा आहे.
हा.
मैदानावर गेल्यावर त्याला जर पळून नाही दिलं तर तो मारणार म्हणजे मारणार.
हा. मारणार म्हणजे मारणार.
हा, आणि 3 फेरे फुल पळाला तर आम्हाला कोणाला कधी मारित नाही.
शांत.
दोघा तिघाला आम्हाला, तिघा आम्हाला कोणाला मारित नाही, काही नाही, एकदम शांत. आता काही नाही करणार तो घरी आल्यावर, इथं आल्यावर काही नाही करणार.
काय नाही. आतापर्यंत मोठी बक्षीस कोणची आली?
आले नाही मोठे, आले नाही मोठे बक्षीस आले, वायदी आली मोठी, सगळं सगळं घेऊन चालतो मी.
घरची वाट बघत नाही का की बाबा आपलं पण एक नंदी आहे मोठा, घरी यावं घरी यावं घरचे?
घरचे लय वाट बघते, पण आता कसं झालं, एक मध्ये वडील हे झालती, पोळ्यामुळं नाही गेलो.
हा.
पोळा बी इकडंच केलं मी, दिवाळी बी इकडंच केली बैलाची. मला काय वाटत नाही ना, घर माझ्यासारखं घरासारखंच वाटतं इकडं, नेण्यात येण्या आणण्यात.
हा. हा.
इकडे सगळे पूजा करतात काकी, ते सगळं बैल सांभाळतात, सगळे करतात.
म्हणजे एकंदरीत असं म्हणता येईल का की दुसरं घरच तुमचं इथं आहे?
त्याच्यामुळे माझं घर मला काहीच वाटत नाही बैलाबद्दल.
हम्म.
मला उलट म्हणतात घरचे की बैल आणू नको, तिथंच राहू दे. मग घरचे सगळे बोलतेत, हे करतात काकीला भावड्यांना सगळ्याला, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही आम्हाला.
हम्म. आणि एक आता सध्या विषय चाललाय, तर ह्या अफवा आहेत काही सत्यता आहे एकदा सगळ्यांना सांगून टाक.
नाही, हे सत्य आहे, ही सत्य घटना आहे. 2-4 पार्टी आहे, भरपूर आहे, मुंबईहून बी लई फोन यायला लागले, पण मी 9 तारीखचं मैदान होस तर काही कोणाला शब्द नाही देणार.
म्हणजे 9 तारखेच्या मैदानानंतरच तुम्ही परत एकदा विचार करताल.
बस. हो.
तर मित्रांनो बघा, सगळ्यांना ज्या आता ट्रेंडिंगचा विषय चाललाय अर्जुनची विक्री अर्जुनची विक्री, तर स्वतः मालक विलास पवार यांनी आत्ताच आपल्याला सांगितले की त्याची विक्री कशा प्रकारे होऊ शकतो किंवा त्यांना किती किमतीची अपेक्षा आहे. तर आपण भाऊंशी बोलू. तर काय सांगताल मग, आतापर्यंत काकांनी तर सांगितलंच की एवढ्यापर्यंत द्यायचे किंवा काय, तुमच्यापर्यंत किती फोन आले आणि कुठपर्यंत आले?
माझ्यापर्यंत एक आमचे पुण्यातलेच उद्योगपती आहे, आमचे मित्राचे जवळचे, त्यांचा एक आलता.
हम्म.
आणि असंच बातमी कळली अर्जुनचा व्यवहार चाललाय, अर्जुनचा व्यवहार चाललाय. असंच आमचे एक मुंबईचे असंच त्यांना, ते अर्जुनचे खूप मोठे फॅन आहेत.
हा.
आम्ही ज्यावेळेस संदीप बाईक पाटील गावाला होते आणि मी अर्जुन घेऊन गेलो, मेन आमची सगळी टीम, तेव्हा तेव्हा त्यांनी माझा नंबर घेतला होता.
हम्म. हम्म.
ते म्हणले मोठे आहेत ते, बिल्डर आहेत ते, त्यांचा एक आत्ता लेटेस्ट फोन आलाय की 2-3 दिवसापूर्वी 9 तारखेनंतर आपण बसूया.
हम्म. हा. बसूया.
तर त्यांना म्हणलं, तेव्हा झाली पाटलांसंग चर्चा झाली, मी बोललो, पाटील बोलले.
काय वाटतंय? हम्म. हम्म.
मग ते 9 तारखेनंतर ते एक चालू आहे तो विषय.
होईल.
आणि पाटलांक ते जगताप शेट नाही का त्यांच्याकडे
अजित शेट, हा. त्यांचं एक मोलाचं सहकार्य लागतंय म्हणायचं.
हो कायम त्यांचं सहकार्य आहे पाटलांना.
तुम्ही सांगा एकदा, विषय चाललाय सगळा बैलगाडी क्षेत्रात, काय वाटतंय तुम्हाला?
विषय हा दिवाळीच्या आधी चालला होता.
हा.
एक पाटलांका ते पाटलांचे जोडीदार आहे जगताप शेट, त्यांच्याकडे एक पार्टी होती, माझ्याकडे एक होती आणि एक मुंबईचे आपले हे सोनार एक, त्यांचा बी मला फोन आला होता.
अजित शेट जगताप. हम्म. हम्म. हम्म.
पण आमचं काय होतं, आपला बैलावर जीव गुंतला होता. तर म्हणलं ह्या पाटलांना म्हणलं तुम्हाला जर पैसे होत असेल तर तुम्ही बैलाचे पैसे करून घ्या.
हम्म. आणि असं म्हणता येईल का की ज्याला टायमिंग मध्ये बैल नंदी विकता आला तोच माणूस आज नाही का बैलगाडी क्षेत्रात सक्सेसफुल झाला शेतकरी.
शे 100% सक्सेसफुल झाला हे 100% खरं आहे.
हम्म.
पण मालकाचा मालक होता येत नाही.
हम्म.
मालकाला बी त्या किमतीत पैसे आले तर मालक बैल देणार आहे.
हम्म.
दिवाळीच्या आधीच झालं असतं, 2-3 पार्ट्या होता, पण थोडं मॅडमचा करार असल्यामुळं आम्हाला बी काही लय जास्त कुणाला होय भरता आलं नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आम्ही ते मॅडमचं थोडं कसं होतं, त्या बिचाऱ्यांनी एवढे पैसे दिले, त्यांचा एक महिना राहिलाय, मी आता 30 तारीख, त्यात विकणं हे आपल्या व्यावहारिकदृष्ट्या बरोबर नाही, त्यामुळं ते व्यवहार थांबला.
हा बरोबर आहे. हम्म. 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 म्हणजे एक एकंदरीत करार संपला की अर्जुनचा पण सगळा मोकळा होईल सगळा, आणि त्यानंतर तुम्ही विचार करणार ते.
हो, त्यानंतर 100% विचार करणार.
नाही, त्या माऊलीनं मला सांगितलं, शेटनं माणिक शेटने सांगितलं की विलास भाऊ पैसे आले तर विकून टाका.
हम्म. हम्म.
पण आपल्याला ते योग्य नाही वाटत, आपण व्यवहार सोडून आणि रीत सोडून चालणार माणसाने.
त्यांनी पण एवढा भरपूर सपोर्ट केला तुम्हाला.
भरपूर साथ दिला आपल्याला. रोज सांगतात मला विलास भाऊ पैसा आला तर विकून टाका, पण आपण काही विचार नाही केला अजून.
हम्म.
आणि लोकांना वाटतं की बाबा अजून करारच अजून राहिला, आपण कसं घ्यावं, तर हो द्या करार.
हम्म. करार झाल्यानंतर पुढला प्रश्न म्हणजे इथपर्यंत उर्मिला ताईंचा सपोर्ट पण तुम्हाला भरपूर लाभला.
नाही वर ताई भरपूर बोलले, ताई बोलले, माणिक शेठ स्वतः बोलले
भरपूर भरपूर.
हम्म.
की विलास भाऊ लेकरा बाळाचं चांगलं होईल, पैसा येतं देऊन टाका म्हणून.
हम्म.
आमचं काय नाही, आमचं लई नाव केलं म्हणजे बैलांनी, आणि एक महिन्यासाठी काय नाव लागणारच आहे.
हम्म. हम्म.
मी बैल बी दिला तरी बी जोपर्यंत माझं करार आहे तोपर्यंत मी त्यांचं नाव ठेवणार, आमचं नाव काढणार पण ताईचं नाव ठेवणार.
उर्मिला ताईंचंच नाव. तर मित्रांनो बघा, एक प्रामाणिकपणा काय असतो तर विलास पवार यांच्याकडून आपल्याला शिकायला भेटतोय. ताईंचं नाव अजून पण ते कायम आपलं नाही नाव लागलं तर चालेल, पण ताईंचं नाव लागलं पाहिजे अर्जुन पाटील. <coughs> हे यांचा पुढले दृष्टिकोन आहे. आणि आता करार संपुष्टात येणारच आहे, त्यानंतर व्यवहार सगळ्यांना कळतीलच की झाले की सगळ्यांना व्हिडिओद्वारे आपल्याला समजतील. भाऊ काय सांगताल, fortunerच्या मैदानासाठी तुम्हाला वाटतंय का कोणता पायरा पाहिजे अर्जुन सोबत?
पायरा जो पाहिजे होता त्याच्यावर आम्ही काही ना काहीतरी करून दाखवलं असतं, कारण की घरची गाडी आमची चांगल्या चांगल्या मैदानात पडली आणि
हम्म. हम्म.
एकच नंबर केलाय. पण आता त्यांनी अचानक सांगितलं त्यामुळे बैलाला बैल नाहीये, त्यामुळे आम्ही तर ह्या मैदानातून थोडं माघारच घेतलेले, 80% माघार घेतलेले.
हा.
80% माघार घेतलेली.
हा, 20% जर आम्हाला चांगला जर आम्ही आत्ता
काय तुमची अपेक्षा आहे, कोणतं तुम्हाला आता नंदी असं वाटतं की आमच्या अर्जुन सोबत पळावा?
अर्जुन हा आदत वासरा संघ बी पळाला आहे आणि दुसऱ्या वासरा संघ पळाला आहे. ह्याला आदत बी टॉपचा मिळाला तरी आम्ही पळणार आहे आणि दुसरा जरी टॉपचा मिळाला तरी पळणार आहे.
पण आता भरपूर नंदी आहेत, एखाद्या नंदीचं नाव सांगा की मला.
आम्हाला येतात की नंदींचं फोन, चांगल्या चांगल्या बैलांचं फोन येतात, पण काय होतंय एवढ्या मोठ्या मैदानात काहीतरी उग मोकरा एवढ्या मोठ्या बैलाची ही असं इतिरिक्त चालतं कुठे बी नाही का, पण ह्या मैदानात चांगलंच काहीतरी घडलं पाहिजे.
घडलं पाहिजे.
घडण्यासारखा बैल होता, पण त्यांनी अचानक सांगितलं, त्यामुळे सगळं कन्फ्युजन झालं.
हा, बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, सगळ्यांना जे सध्या विषय चाललेला बैलगाडी क्षेत्रात, इथं विलास पवारांनी स्वतःनी सांगितलेलं की अजून तर काही विक्री का चालू झालेली नाहीये, पण विचार नक्कीच त्यांचा चालू आहे आणि त्यांना जी अपेक्षित रक्कम आहे ती मिळाली तर खुल्या मनाने नक्कीच अर्जुनची विक्री होईल. तर आपण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि fortuner मैदानात नक्कीच आपल्याला अर्जुन दिसेल आणि काहीतरी कामगिरी घडविल, हीच तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचा थोडासा टाइम दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.